मंडळी, एका खानावळीत जेवणासोबतच शिजला जातोय लग्नाचा बेत. चला तर मग सज्ज व्हा हास्याची ही मेजवानी अनुभवण्यासाठी, जी घेऊन मंचावर येत आहेत कोळीवाड्याची रेखा वनिता खरात, हास्य महारथी समीर चौघुले, कधी गोड कधी तिखट चेतना भट आणि निरागस विनोदवीर पृथ्वीक प्रताप.
मावशी, एक नंबर जेवण होतं बरं का, भारी.
आ? हा हा ना, महिन्याच्या महिन्याला पैसे दिले की अजून एक नंबर होईल हा जेवण.
हा.
मस्त. तेवढं फक्त लक्षात. हा चला, तुम्हाला काही देऊ का?
<chuckles> पाणी पाणी.
देऊ, पाणी देते.
Thank you, thank you मावशी.
जेव्हा पोटानं पोटभर उपाशी नाही राहायचं, काम करायचं आहे ना अजून.
हो.
जेव्हा आणि काही लागलं तर सांगा मला.
नाही नाही नाही.
हा इथे, हा इथे. कसं उभी राहिली आहेस? ती सदानंदराव आले, त्यांना पटवायचं आहे की नाही?
मला नाही पटवायचं.
ये अगं मग पोरगी माझी. काय वाढू का? गोल चपात्या केल्या देऊ का?
नाही, नको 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 नको.
नाही नाही, लागलं तर सांगा.
नाही, लागलं लागलं तर सांगतो. हो हो हो.
नाही हा निवांत. हा कशाला एवढ्या मोठ्याने बोलतीस ग? काय आवाज आहे? देवाने एवढं पोरीचा जन्म दिलाय, जरा पोरीसारखी वाग ना.
मला नाही आवडत तू.
<chuckles>
नाही, भाजी वाढू का विचारत होते.
नाही नाही, नको, लागली तर सांगतो. हो.
सांग. हा असं नाजूक आवाजात बोलायचं. हा ऐक, ते बघ चांगलं पोरग आहे, हाताच हल्ली बँकेत लागलंय, लग्न कर ना त्याच्याशी. असं असं नाजूक नाजूक असं प्रेम आणायचं डोळ्यात. लग्न झाल्यावर हमाल्या करायच्यात की बसून खायचंय?
बसून.
काय जेव्हा जेव्हा वाढू का विचारत होती.
नाही नाही, सांगतो. हो.
चपात्या केल्या देऊ.
नको नको नको, मी
पोरीसारखं वागायचं बघ. असं पोरीसारखं चालायचं, पोरीसारखं चालून पण दाखवायला लागल तुला. कसं
अगं बाई,
या अशा एवढ्या कशा आला तुम्ही?
आ
अशा अशा का आला तुम्ही?
तशी चाल, मग तशीच चालते मी.
अच्छा, हो का?
होय.
<chuckles> आ? <chuckles> नाही हो.
जेवण लागलं गोल. तुम्हाला अजून अजून काय हवं का?
अरे
तसं चपात्या बिपात्या देऊ?
नाही नाही
नाही लागले तर भात वाढू का?
नाही, नको, मी नको.
नको ना, सांगा मला बाई, घाबरू नका.
हो हो हो.
हा कळलं तुला कसं? आणि हे वडणीचं काय ग? वडणी कशाला म्हणतात? कशाला? <laughs> नाही, जेव्हा तुम्ही वडणी कशाला म्हणतात?
आवाज आला का? नाही, हां हो.
वर वाढायची असते तिला वडणी म्हणतात. अशी खाली पडली तर तिला पडणी नाही का म्हणणार?
धीट घ्यायच्या अंगावाशी. हा जा, हा चल जा, जा त्यांना वाढायला नीट आवाज, हा नीट आवाज, हा गळा दाबून मारून टाकीन.
कसं
हा हा असं, हा वाढ.
या वाट लावते.
हा
हे या ताट लावती असं म्हणायचं होतं तिला.
वाट लावते?
लावला आता ताट, ताट.
लावलेलं आहे ऑलरेडी, है ना? <laughs>
हे भाजी वाढ की, भाजी वाढ त्यांना, भाजी वाढ. तुमच्या आवडीची भाजी केली, वाढ.
अच्छा,
हा
आज उशीर झाला जणू.
आवाज असा का आहे यांचा?
ते हे पिरिया मैत्रीण आहे ना तिची, ती डबिंग वाली पिरिया, त्या दोघी भेटून ते आवाजाचं काय ते करत असतात दिवसभर.
हा,
पिरिया आणि ती डबिंग वाली ही डबेवाली भेटून काय ते करत असतात, म्हणून तसा.
अच्छा अच्छा.
वाढ वाढ वाढ.
हो, जरा उशिराच झाला, बँकेत जास्त काम होतं ना, त्यामुळे जरा लोड आहे.
होय का?
वाढा ना, वाढा वाढा.
वाढ. आवडीची भाजी आहे,
अरे वा, गवार आहे.
गवार केली आहे.
अरे वा वा वा, गवार केली आहे का? छान आहे गवार छान आहे.
काय गवार छान आहे, मंगलनी केली आहे.
हो हो,
होय तिने केली आहे. होय.
सुंदर भाजी.
कोण भाजी?
हो, माझी आई हीच भाजी बनवते.
होय काय?
हो हो
नाही, माझ्या पोरीच्या हाताला लई चव आहे. हा होय
हो, ते आहेच आहेच. मी कालच आईला सांगत होतो, तिला म्हटलं अगं काळजी करू नकोस, बँकेच्या बाजूलाच एक खानावळ आहे.
होय काय?
हो, म्हटलं रुचकर स्वयंपाक करतात तिथली लोक आणि माणसं प्रेमळ सुद्धा आहेत.
होय होय होय. नाही आईला सांगा, आईला सांगा एकदम निवांत, काय टेन्शन बिन्शन नाही घ्यायचं, एकदम हा बिंदास राहायचं.
हो हो हो.
मंगल आहे तुमची,
आ
मंगल आहे तुमची काळजी घ्यायला. आईला सांगायचं टेन्शन नाही घ्यायचं.
हो.
हा खाणार का आता?
आ
ते हे लाडू केले ते खाणार का आता?
नाही नाही, लाडू नको, मी गोड बंद केलंय.
तिने बनवलेत म्हणून आग्रह करतेय.
तुम्ही केलेत लाडू?
होय.
वाढा चार.
वाट वाट
चार.
सुंदर लाडू
काय लाडू? हा
खाऊन तर बघ.
खाऊन बघ.
छान आहेत, असे मिक्स चव आहे.
मी हा ती खासियत आहे आमची.
अच्छा हो का, छान आहेत पण छान आहेत.
हा हा छान आहेत ना.
हो.
सदानंदराव म्हणजे माझी लेक आहे म्हणून नाही सांगत हा, पण सुगरण आहे.
हा, मग मंगल कोण आहे?
ए
हे मंगल पण हीच आहे, सुगरण आहे ही.
अच्छा आता हां.
मी भांडी ना फक्त धुवावी लागतात, चाटून पुसून खातात व लोक जेवण. आणि टापटीप लागतं तिला सगळं, एकदम स्वच्छता तर बघा, एकदम टापटीप सगळं छान लागतं.
हो हो
छान आहे मंगल माझी.
हो आहे, खरंच छानच आहे.
लग्नासाठी तुम्हाला बघतोय.
मला?
नाही, मुलगा बघतोय, लग्नासाठी मुलगा बघतोय असं.
अच्छा, मुलगा मुलगा बघताय.
होय,
छान आहे. कसा बघताय मुलगा?
एकदम तुमच्यासारखा. म्हणजे हे आहा मस्त सुंदर असा टोकदार नाकाचा, हे दाढी हाय पण नाही पण सोयीनुसार येणारी चालल, असं पण चालेल आम्हाला.
अच्छा हा. अरे
आणि हे घाईंच्या दाताचा, दातांना नेहमी घाई असते ना वठांच्या बाहेर यायची.
म्हणजे
आमचं काय टेन्शनच नाही आम्हाला, हे कसं पण. आणि एकदम असंच पाहिजे. आणि बँकेत असेल तर एकदम उत्तम, म्हणजे म्हणजे झालंच बघा. म्हणजे ते पुढच्या महिन्यात परीक्षा देणार आहे ना बँकेची.
का बँकेत का? हो,
हा, परीक्षा देणार आहे बँकेची परीक्षा.
तुम्ही बँकेची परीक्षा देताय? अरे वा.
म्हटलं आता काय भया पास झाली तर नवरा बायको दोघं पण बँकेत असेल तर कसं होऊनच जाईल ना एकदम सोयीस्कर, म्हणून.
हो हो हो, अगदी अगदी. छान छान, चांगलं आहे, बँकेची परीक्षा देताय.
छान आहे. होय
मला मला सांगायला हवं होतं, म्हणजे आताही वेळ नाही गेली आहे, काही मदत लागली तर हक्काचा माणूस समजून विचारा.
होय,
अभ्यास झालाय मग?
अभ्यास झालाय पण येईल ती ह्याला अभ्यासाला येईल. येईल कशाला, तुम्ही या इकडं. इथं दुपारी आता मोकळं जेवण झालं की काही टेन्शन नाही आमच्या इकडं. अरे माझं म्हातारीच काय बाबा, झोप लागली की पार खोपा जरी पडला तरी मला काही जाग येत नाही.
मावशी, ओ मावशी,
या या
हा हा मावशी, आ मावशी भूक लागली ओ, भूक लागली, वाडा ओ. अरे बाबा भूक लागली ओ.
हा हळू वाढते वाढते
कसं काय? हा बरं ना वा, लवकर वाडा, लवकर वाडा, नाही तर ह्यांच्या ताटातलं खाईन.
वाढते.
<laughs> नमस्कार नमस्कार.
मंगल मंगल ताट ताटांचा आणते.
नमस्कार. नवीन काय इकडचं दिसलं नाही याच्या आधी कधी?
हो हो, नवीन नवीन. नमस्कार, मी सदानंद, इथे गावात नवीन आहे.
हा हा हा, काय वॉचमन म्हणून का?
समोर ती MHJ bank आहे ना, तिथे बदली झाली आत्ताच.
बंदूक कुठे आहे?
नाही, वॉचमॅन नाही, मी कॅशियर म्हणून लागलोय.
कॅशियर म्हणून?
हो.
पैसे नीट सांभाळा, माझा अकाउंट आहे तिकडे. नेहमीच आहे इकडचं. वा ए बाई.
हो, डफलीवाले, ते डफलीसारखं पकडलंय म्हणून. <laughs> आवडला? आवडला?
एकदम मस्त.
Thank you. Sorry sorry, म्हणजे मला असं काय तुमची मस्करी नव्हती करायची, पण असं डफलीसारखं इतकं का पुसताय ते ताट तुम्ही?
मी इकडे जेवायला आलोय, राख खायला नाही.
म्हणजे
चौघुले.
या मुलीची सवय आहे, मोबाईल बघता बघता माझी भांडी विसरते.
चौघुले.
राख पोटात गेल्यावर काय होणार?
नाही हो, एकदा झालेलं काय रोज रोज होणार आहे का?
हो तुम्ही असं
नाही हो, एकदा.
तुम्ही राख नाही ना खाल्ली?
नाही, मी
नाही म्हणजे नीट पुसलंय ना ताट?
नाही, मला डायरेक्ट वाढलं त्यांनी, मी नाही.
मी पुसलं, मी पुसलं.
अरे बापरे.
याच्या तोंडात घास घाल, नाही तर शांत नाही बसणार. चपट घाल. आवाज आवाज. हा. तुम्ही जेव्हा काही निवांत आपलं. हा नाही ना हो, काय
राख नाही ना
लिंबू पिळलं.
असं काय यार?
नेहमीच आहे, नेहमीच आहे.
अच्छा, हा हा हा, वाढा त्यांना, वाढा ना त्यांना, वाढा.
बाकी जेवण
हा थांबा, वाढते हळू हळू. हा
पण हाताला चव आहे त्यांच्या. आजचा स्वयंपाक बघा ना, फार रुचकर केलाय.
होय,
हो, लाडू बघा, एकदम चविष्ट.
रोजगार केलाय? हो बघू बघू जरा.
छान आहे.
हे बघा.
वा वा, पोह्याचा लाडू वाटत.
हो, ते
हा, काल सकाळी फोडणीचे पोहे केले होते का?
पोहेच? हो, नाश्त्याला पोहे होते काल.
हे काय त्याचाच लाडू आहे.
म्हणजे
ते हे खासियत आहे आमची, असं काही नाही. ते आईने शिकवलंय ना, ते आमची खासियत आहे.
अरे काय खासियत दिसत नाही
जेवू दे त्यांना, तुम्ही पण जेवा जेवा.
होतं
नाही, हे चुकून झालं असेल ना?
चुकून नाही, नॉर्मल आहे.
हा नाही, होऊ शकतं, होऊ शकतं.
नाही खा.
नाही, त्यांच्याकडनं चुकून होऊच शकतं. काय इतक्या गोष्टी मॅनेज करायच्या म्हणजे टफ जात असेल ना.
होय.
हा
म्हणजे स्वयंपाक पण करायचा, परत परीक्षेच्या विवंचनेत पण असतील.
परी बघ आता मग.
मंगल, तू परीक्षा देतेस?
हो, बँकेची परीक्षा देत आहेत त्या.
हो मंगल, मला सांग 16 सक किती?
हो.
ते सांग बुवा, सांग.
16 सक किती?
तुम्हाला काय करायचंय?
आवाज
अगं ATMचा पिन नंबर नाही मागितला मी. 16 सक किती ते सांग.
बेके बेबे दोन्ही चार बेत्री.
हे बघा, हे बघा, हे बघा, 16 सक विचारलं की बे पासून सुरू करते. उद्या 18 8 विचारलं तरी सुद्धा बे पासून सुरू करते. डायरेक्ट शेवटचं विचारलं येणार नाही. सगळ्याची सुरुवात बे पासून. गंडावलंय तुम्हाला, गंडावलंय.
तुम्हाला काय करायचंय काका?
मंगल मंगल ते आहे यार.
हे अशा का बोलतायत या?
हे खरे पिवळे पोहे आहेत, हे असे बाहेर आले आहेत. मग आता हा गुळाचा मुलामा होता, आता पटकन कडीपत्ता सकट पोहे बाहेर पडलेत की नाही बघा.
नाही नाही हो, ते थांब, असं काही सांगताय तुम्ही?
अहो गुंड आहे, गुंड ही
नाही गुंड नाही हो, माय गरीब बिचारी पोरगी, काही काय बोलताय तुम्ही?
गरीब बिचारी. मग त्या मुलाचं काय झालं
कुठल्या?
कुठला मुलगा?
ज्या बरोबर ही पळून गेली होती?
हा
ही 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 मुलासोबत पळून गेलेली आहे?
नाही हो, साधी साधी पोरगी.
म्हणजे
ही एका मुलासोबत पळून गेलेली?
नाही हो, पोरगी वाटते का तिला बाहेर रस्ता पण नाही माहित हो.
तुम्हाला काय करायचंय?
अहो इथला
तुम्हाला काय करायचं? मी कोणाला पण पळून जाईन, जेवाय निघा ना.
मी जेवायला चालू, इकडे काय राहायला आलोय का मी?
यांच्या आवाजाला काय झालं? अंगात आलंय का?
नाही ते
असाच आहे, हेच खरे पिवळे पोहे आहेत तिचे.
माझा आवाजाचा जा तुझ्या टकलाचं बघ रे. असं खोटा दिन ना 20 जन्म केस येणार नाही त्याच्यावर.
मग अगं मग हे बसा बसा तुम्ही. नाही ते आवाज ते
या आवाजाचं यांच्या तुम्ही स्थळाचं बोलत होतात.
आणि तू गप्पा बस ना. तू नाही हे हडकुळ्या मुलाशी मला लग्न
मग
अरे
नाही करायचंय.
अगं असं नाही करायचं. मग
गप्पा बस गट्टाउळे, मला नाही करायचं. माझं राजूवर प्रेम आहे, मला त्याच्याशी लग्न करायचंय.
हे संस्कारी पोरगी आहे माझी.
नाही संस्कारी काय करू? अशी अशी जाऊ खाली जाऊ काय? नाही मी संस्कारी
नाही ग, अगं असं नाही करायचं.
तुला मारी ना मी, परत येऊ नको माझ्या दारात.
चल तू चल चल चल, असं नाही बोलायचं.
याला तर कवटा द्यायला पाहिजे.
नाही त्या बसा तुम्ही निवांत. सॉरी सॉरी, बसा तुम्ही, मी पटकन.
बोल. हा.
हा
काय आयुष्यात काय ठरवलंय पुढे?
काय आता आयुष्यात कुठल्याच पद्धतीचे पोहे खायचे नाही आहेत मला. ए जेव चल.
हा
वा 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 वा, काय ती चाल, काय तो आवाज, काय तो बेत, आ हा हा हा, भन्नाट परफॉर्मन्स. अशोक सर काय म्हणाल?
किती छान खरं दाखवण्याचा कार्यक्रम. म्हणजे खरंच फक्त एकच त्रुटी राहिली, तिच्या मंजूळ आवाजात एखादं गाणं म्हणायला पाहिजे होतं तिनं. काय बहार आली असती खरंच तुम्हाला सांगतो. अतिशय म्हणजे आधुनिक असं दाखवण्याचा हा कार्यक्रम म्हणजे एकदम आयुष्यभर तिनं काय छान जेवू घातलं असतं. खरंच छान, फारच सुंदर. आता माझं लग्न झालंय म्हणून, नाहीतर.
सई.
फुल टू एंटरटेनिंग परफॉर्मन्स होता. समीरदा, छान दिसतोस, मला तुझी ही वेशभूषा खूप आवडली आहे.
thank you, thank you.
वने, मला असं तुझ्याबरोबर एकदा वॉकला जायचं. अशक्य वॉक होता वनिता. चेतू, फायरी परफॉर्मन्स म्हणजे फारच मस्त, मजा आली तुम्हाला सगळ्यांना बघून. मस्त. पृथ्वीक मस्त, मजा आली.